महाराष्ट्राचे लोकसंगीत हे राज्याच्या ग्रामीण भागातील जीवनाचा अविभाज्य भाग आहे. हे संगीत पिढ्यानपिढ्या चालत आले आहे आणि येथील लोकसंस्कृती, परंपरा, सामाजिक जीवनाचे महत्त्वपूर्ण प्रतिबिंब आपल्याला यामधून दिसून येते. महाराष्ट्राच्या लोकसंगीतामध्ये अनेक वैविध्यपूर्ण प्रकार आढळतात. त्यापैकी काही प्रकार आज आपण बघूयात. नमस्कार, मी ओंकार धर्माधिकारी, आपण पाहताय संगीत संगती. त्यामध्ये पाहूयात लावणी. हा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय लोककला प्रकारांपैकी एक आहे. लावणी म्हणजे सौंदर्य. हे गीत, नृत्य आणि अदाकारी यांचा संगम असते. लावणी शृंगारिक, वीर तसेच भक्तिपूर्ण रसांनी परिपूर्ण असते. ढोलकीच्या तालावर ही सादर केली जाते. त्यानंतर पाहूयात पोवाडा. पोवाडा म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या शौर्याचे, पराक्रमाचे गुणगान गायले जाते. ऐतिहासिक घटना, शूरवीर पुरुष यांच्या कथा पोवाड्यातून सांगितल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पोवाड्यांनी लोकांना स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरित केले. आता बघूयात भारूड. भारूड हे एक आध्यात्मिक आणि सामाजिक संदेश देणारे लोकगीत आहे. संत एकनाथ आणि संत तुकाराम यांसारख्या संतांनी भारुडे रचली. भारुडातून विनोदी शैलीतील जीवनातील सत्य आणि नीतिमूल्ये लोकांपर्यंत पोहोचवली जातात. पुढे पाहूयात गोंधळ. गोंधळ हा धार्मिक विधीचा एक भाग आहे. विशिष्ट देवतांना प्रसन्न करण्यासाठी गोंधळ घातला जातो. यामध्ये काही गाणी, नृत्य आणि कथाकथन यांचा समावेश असतो. संबळ आणि तुणतुणे ही वाद्ये गोंधळात महत्त्वाची असतात. आता बघूयात जागरण. जागरण हा देखील धार्मिक परंपरेचा भाग आहे. रात्रभर चालणाऱ्या या कार्यक्रमात देवी देवांची गाणी किंवा त्यांची स्तुती गायली जाते, त्यांच्या कथा सांगितल्या जातात. पुढे बघूयात वासुदेवाची गाणी. वासुदेव हा गळ्यात घुंगरू आणि डोक्यावर मोरपिसांची टोपी घालून घरोघरी फिरतात आणि देवांची गाणी गाऊन भिक्षा मागतात. त्यांची गाणी धार्मिक, सामाजिक संदेश देणारे असतात. आजही बऱ्याच ठिकाणी म्हणजेच खेडेगावात किंवा ग्रामीण भागामध्ये वासुदेव आपल्याला वावरताना दिसत असतो. पुढे बघूयात कोळी गीत. हे मच्छीमार समाजाचे वैशिष्ट्यपूर्ण गीत आहे. कोळी गीतांच्या जीवनातील आनंद, दुःख, प्रेम आणि समुद्रावरील त्यांचे साहस या गीतांमधून व्यक्त होते. या गीतांना विशिष्ट लय आणि तालही असतो. आता बघूयात ओवी. ओवी हा ग्रामीण स्त्रियांचा पारंपरिक काव्य प्रकार आहे. घरातील कामे करताना किंवा इतर वेळी स्त्रिया सहजपणे ओव्या गातात. ओव्यांमधून त्यांच्या भावना, विचार आणि अनुभव व्यक्त केला जातो. आता बघूयात भजन. भजन हे भक्तिगीत आहे. हे सहसा धार्मिक कार्यक्रमांमध्ये किंवा मंदिरांमध्ये गायलं जातं. भजनांमध्ये देवाची स्तुती आणि त्यांची भक्ती सांगितली जाते. पुढे बघूयात धनगरी ओव्या. धनगरी ओव्या म्हणजे हे धनगर समाजाचे पारंपरिक लोकगीत आहे. त्यांच्या जीवनातील अनुभव, त्यांची संस्कृती आणि परंपरा या ओव्यांमधून दिसून येते. आता बघूयात पाळणे. लहान मुलांना झोपवताना गायली जाणारी ही प्रेमळ गीते असतात. बऱ्याच वेळा या गाण्यांमधून बालकांसाठी योग्य संस्कार दिला जाईल याची काळजी घेतली जाते. आता बघूयात भोंडल्याची गाणी. हा स्त्रियांचा पारंपरिक खेळ आहे जो नवरात्रीत खेळला जातो. या खेळात विशिष्ट प्रकारची गाणी गायली जातात. पुढे बघूयात जात्यांवरची गाणी.
पूर्वी स्त्रिया धान्याचे पीठ दळताना जात्यावर गाणी गात असत. या गाण्यांमधून त्यांच्या भावना, दैनंदिन जीवनातील गोष्टी व्यक्त होतात. पुढे बघूयात मोट्यावरची गाणी. शेतात काम करताना किंवा पाणी भरताना पुरुष मोट्यावर बसून जी गाणी गातात ती मोट्यावरची गाणी म्हणून ओळखली जातात. त्यावेळेस विहिरीतील पाणी काढण्यासाठी किंवा शेताला पाणी देण्यासाठी बैलांचा वापर करून मोट्यावर पाणी काढले जात असत. या व्यतिरिक्त महाराष्ट्रात अनेक प्रादेशिक आणि जातीय वैशिष्ट्यांचे लोकगीते आणि लोककला प्रकार अस्तित्वात आढळतात. प्रत्येक प्रकाराचे स्वतःचे महत्त्व आणि सौंदर्य आहे. हे महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीतील वारसा जपून ठेवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्याकडे देखील लोकसंगीत किंवा लोककलेबद्दल काही माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या कलाप्रेमींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुढे भेटूयात नवीन एका विषयासह. पाहत रहा संगीत संगती.